विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील विविध राजकीय पक्षातील नेत्यांचे पक्षप्रवेश आणि भेटीगाठी वाढल्या आहेत. विरोधी पक्षांची ढासळलेली अवस्था आणि महाविकास आघाडीतील असमन्वय पाहता अनेक बड्या नेत्यांनी तर आपापल्या विभागाच्या विकासासाठी महायुती सरकारमध्ये सामील होण्याचा निर्णयही घेतलाय. अशा वेळी विरोधी पक्षातील एखाद्या मोठ्या नेत्याने एखाद्या मंत्र्यांची किंवा सत्तेत असलेल्या व्यक्तीची भेट घेतल्यास साहजिकच चर्चा तर होणारच. अशीच एक चर्चा सध्या रंगली आहे, ती म्हणजे राज्यातील दोन वेगवेगळ्या पक्षांच्या प्रदेशाध्यक्षांची. हे प्रदेशाध्यक्ष आहेत चंद्रशेखर बावनकुळे आणि जयंत पाटील. शरद पवारांचे शिलेदार जयंत पाटील यांनी अचानक मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेतल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. सध्या राज्यभरात पक्षप्रवेशांचे वारे वाहत असताना जयंत पाटलांच्या या भेटीमागचं नेमकं कारण काय असावं आणि पक्षात होत असलेल्या घुसमटीमुळे ते काहीतरी वेगळा विचार करतायत का, याबद्दलच समजून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. सोमवारी रात्री जयंत पाटील चंद्रशेखर बावनकुळेंची भेट घेण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झाले. या भेटीदरम्यान त्यांच्यात जवळपास 20 ते 25 मिनिटं चर्चाही झाली. त्यानंतर साहजिकच या भेटीबद्दल नवीन समीकरणं जुळवणं सुरू झालं. मात्र या भेटीच्या दुसऱ्या दिवशी या दोन्ही नेत्यांकडून ही भेट राजकीय नसल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलं. सांगली जिल्ह्यातील काही महसूल प्रश्नांवर मी चंद्रशेखर बावनकुळेंना 10 ते 12 निवेदनं दिली. 25 मिनिटे आमची भेट झाली असून यात कोणतीही राजकीय चर्चा झाली नाही, असं जयंत पाटलांनी स्पष्ट केलं. शिवाय यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे देखील तिथे उपस्थित असल्याचं त्यांनी सांगितलं. जयंत राजाराम पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष आणि इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार. परदेशात शिक्षण घेत असलेले जयंत पाटील राजाराम बापूंच्या निधनामुळे भारतात परतले आणि त्यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. 1990 पासून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात त्यांचंच वर्चस्व आहे. त्यामुळे इस्लामपूर विधानसभा हा जयंत पाटलांचा बालेकिल्ला मानला जातो. आज घडीला जयंत पाटील हे शरद पवारांचे अत्यंत विश्वासू सहकारी मानले जातात. वयाच्या 39व्या वर्षी पहिला अर्थसंकल्प सादर करणारे जयंत पाटील हे Maharashtra चे सर्वात तरुण अर्थमंत्री बनले. त्यांनी सलग 10 वेळा Maharashtra चा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम केला. त्यांच्या राजकीय कारकिर्दीमुळे आज त्यांच्याकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणूनही बघितलं जातं. खरं तर अजित पवारांनी पक्ष सोडल्यानंतर रोहित पवार हे राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतील नेत्यांपैकी एक बनले. या दरम्यान त्यांनी अजित पवारांची जागा घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र जयंत पाटलांनी त्यांची ही इच्छा पूर्ण होऊ दिली नाही. त्यामुळेच पक्षातील जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यातील वाद लपून राहिलेला नाही. लोकसभेतील यशानंतर या दोन्ही नेत्यांमधील श्रेयवादाची लढाई प्रकर्षानं पुढे आली होती. प्रदेशाध्यक्ष पदावरून शरद पवारांच्या पक्षात दोन गट निर्माण झाले. लवकरच जयंत पाटलांच्या प्रदेशाध्यक्ष पदाची टर्म संपणार आहे. अशात पुन्हा एकदा जयंत पाटलांनाच प्रदेशाध्यक्ष बनवण्यास रोहित पवार आणि त्यांच्या समर्थकांची इच्छा नाही. त्यामुळे राजेश टोपेंसारख्या नेत्याला नवीन प्रदेशाध्यक्षपदी बसवण्याचे रोहित पवारांचे मनसुबे असल्याची चर्चा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर जयंत पाटलांनी शरद पवारांना भक्कम साथ दिली. मात्र शरद पवारांकडून सुप्रिया सुळेंना राजकीय वारस बनवण्याचे संकेत देण्यात आल्याने अजित पवारांनी पक्ष सोडला असल्याचं आता स्पष्ट झालंय. आपला राजकीय वारसा पुढे नेण्यासाठी शरद पवार प्रसंगी कितीही कर्तृत्ववान नेत्याला डावलू शकतात हे यातून सिद्ध झालंय. त्यामुळे नातवाला पुढे नेण्यासाठी ते जयंत पाटलांकडे दुर्लक्ष करणार नाहीत हे कशावरून? हीच भीती जयंत पाटलांना सतावत असल्यानं त्यांची पक्षात प्रचंड घालमेल सुरू आहे. यातूनच त्यांच्या भेटीगाठी वाढल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच जयंत पाटील आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी एका कार्यक्रमात एकत्र आले होते. त्यानंतर आता अचानक त्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंचीही भेट घेतली. ही सगळी परिस्थिती पाहता जयंत पाटील नाराज आहेत का असा सवाल उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील काहीतरी वेगळा विचार करणार का? तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.